कधी कधी बघा बकासुर सारखाच दिसतोय का नाही एकदम. बाळ्या बाळ्या बाई नाव आहे त्याचं. सर्किट पिस्टल का सर्किट, सर्किट नाव आहे बहुतेक याचं.
प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. पळाच्या जोरावर ज्या नंदीनं पुण्यात, महाराष्ट्रात, देशात, जगभरात बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक सुवर्ण इतिहास घडवला, असा सर्वांचा लाडका बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुर. खरं तर मागे एकदा आपण आलो होतो, त्यावेळेस आपण चॅनलचं नाव बदललं होतं, त्यावेळेस आपण देवाची भेट घेतली होती. 2-3 दिवसापासून किंवा त्याहून अधिक दिवसांपासून पुन्हा एकदा त्याची भेट घ्यावी असं वाटत होतं. त्यामुळं आज आपण दुपारी इथं आलो होतो. लाईव्ह चालू केलं त्यावेळेस बॅकग्राऊंडचा जो आवाज असतो तो बराच येत होता आणि इथं थोडंसं नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळं ते लाईव्हमध्ये ते लाईव्ह प्रॉपर चालत पण नाही. त्यामुळे आपण त्याचा व्हिडिओ काढण्याचा एक पुन्हा प्रयत्न केला आहे. मनमोहक असं त्याचं रूप, जागा बदलली की त्याचा लुक आणि मैदान बदललं की त्याचा रेकॉर्ड बदलत असतो, असं मी कायम म्हणत असतो. बकासुरच्या बरेच जण त्याचे व्हिडिओ काढत असतात, मैदानातही अनेक यूट्यूबर त्याचे व्हिडिओ काढत असतात. लाईव्हला आपण त्याला मैदानात अनेकदा पळताना पाहत असतो. पण हे जे त्याचं रूप आहे, ज्यावेळेस तो गोट्यावरती निवांत असतो त्यावेळेस ते पाहणं खरं एक वेगळंच असतं.
इंजन.
बऱ्याचदा मी गोट्यावर येत असतो. इंजनच्या शिंगांना टेपिंग केलंय पहा.
कशाला?
दोन्ही जी शिंग आहे त्याची, त्याला कापड गुंडाळून टेप लावलाय.
इंजन आहे तो इंजन.
सरपंच
सरपंच.
सरपंच.
सरपंच,
इंजान,
इंजन, कालवड, ते पण कालवड, सरपंच. शर्यत क्षेत्राला लाभलेला कोहिनूर, द्वादशम हिंदकेसरी बकासुर.
गोठ्यावर मी बऱ्याचदा येत असतो, पण आज थोडीशी वेगळी दृश्य दिसली. आज ही लहान मुलं पण गोठ्यावरती आहेत आणि दिवाळीच्या सुट्ट्या ते एन्जॉय करतात. ते पलीकडे त्यांचं शेत आहे, त्या शेतात मुक्तपणे मोकळेपणे फिरतात ते. आजकाल हे फार बऱ्याचदा कमी प्रमाणात पाहायला मिळतं, जे खरं खरं असलं पाहिजे. साम्राज्य साम्राज्य आणि पलीकडं दिसतोय तो राजा, या दोघांना आपण बऱ्याचदा बैलगाडीला झोपलेलं पाहत असतो आणि त्यांचं ट्रेनिंग चालू असतं. साम्राज्य. आणि ही मामांचे कबूतर, मामांची आवड. बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कदाचित मी 2-3 वर्षापासून मामांना जास्त ओळखत असेल, पण कबूतर आमच्याकडे खूप जुन्या काळापासून आहेत आणि त्या छंदामध्ये आम्ही अगोदरपासून एकमेकांना ओळखतो. बैलगाडा शर्यत क्षेत्रात कोहिनूर बकासुरमुळं आणखी ओळख घट्ट झाली. ही त्यांची रंगबिरंगी कबुतरं, हा बाळ्याबाई आणि पलीकडं सर्किट.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बकासुरचं नियोजन चालू आहे आणि मला जितकं माहिती आहे त्याप्रमाणे मोठ्या मैदानात तुमच्या सर्वांच्या आवडीचा हा कोहिनूर आपल्याला उत्कृष्ट नियोजनात पळताना दिसणार आहे. बकासुरवरील तुमचं, आमचं, हे सर्वांचं प्रेम त्याला अशीच साथ देत राहो. धन्यवाद.